lagnanantar hoilch Prem या मालिकेच्या महा एपिसोडच्या प्रोमोमध्ये जबरदस्त ट्विस्ट दाखवला आहे. आता काव्या अभ्यास करण्यासाठी लायब्ररीमध्ये गेलेली असते आणि तिथेच लायब्ररीमध्ये आग लागते, खूप जोराची आग लागते आणि त्या आगीमध्ये काव्या गेलेली असते. पाठीमागून अनिशा काव्या काव्या अशी जोराने ओरडत असते. आता काव्या आतमध्ये गेलेली असते, याचं कारण म्हणजे पार्थने दिलेल्या ट्विन्स वॉचपैकी एक घड्याळ तिच्याकडे असतं, ते घड्याळ तिथे असतं आणि ते आणण्यासाठीच ती आगीमध्ये गेलेली असते. आता ते घड्याळ काव्याला सापडते. एवढ्यातच इकडे पार्थ लायब्ररीमध्ये आलेला असतो आणि तो अनिशाला म्हणत असतो, अनिशा काव्या कुठे आहेत? तुम्ही दिलेलं वॉच आतमध्ये आहे, ते आणण्यासाठी काव्या त्या आगीत गेलेली आहे अशी अनिशा म्हणते. आता काव्या काव्या असं पार्थ जोराने ओरडू लागतो आणि त्या आगीमध्ये उडी घेतो. आता काव्या ते घड्याळ घेऊन परत येतच असते. आता काव्या चक्कर येऊन खाली पडते आणि म्हणते, पार्थ हे तुम्ही दिलेलं घड्याळ, आता तुम्हाला काहीच होणार नाही असं म्हणून पार्थ काव्याला उचलून घेतो आणि आगीतून बाहेर काढतच असतो. पार्थ आपल्या अंगावरचा कोट काढून काव्याच्या अंगावर घालतो आणि काव्याला उचलून घेऊन बाहेर जाईत असतो. आता तेवढ्यातच जळत असलेलं कपाट पार्थच्या अंगावर पडतं आणि पडत असतानाच काव्याला पार्थ जोराने पुढे ढकलून देतो आणि स्वतः त्या कपाटाखाली येतो. आता पार्थ खाली पडलेला असतो आणि त्याच्या अंगावर ते जळत असलेलं कपाट पडतं. आता पार्थ असा बेशुद्ध पडलेला पाहून काव्या जोराने पार्थ अशी ओरडते. आता पुढील भागांमध्ये जबरदस्त ट्विस्ट येणार आहे. आता काव्या पार्थला वाचवण्यासाठी नेमकं काय करते, या सगळ्यातून पार्थला काव्या कशी बाहेर काढते तेच आपल्याला पुढील भागांमध्ये पाहायला मिळणार आहे.
आता.
lagnanantar hoilch Prem ही मालिका आता जबरदस्त ट्विस्टमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे.